आज एक छानसं जोडपं भेटलं. भेटलं म्हणजे गाडी थांबवून त्यांची चौकशी करावी असाच मोह झाला. नुकत्याच पार पडलेल्या व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर या जोडप्याचं भेटणं मनाला स्पर्शून गेलं. व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं एकमेकांविषयीच्या प्रेमप्रदर्शनाची जणू काही स्पर्धाच लागली आहे असं असताना हे जरासं वेगळं वाटलं. गुडघ्यावर बसून तिला गुलाबाचं फूल देऊन प्रेमाचं गोड गुपित सांगणाऱ्या पाश्चिमात्य संस्कृतीपेक्षा नक्कीच चांगलं वाटलं. प्रेम न दाविता, न सांगिता, न बोलिता, अनुभवी चित्ता चित्त जाणे असे हे साधं सोपं अबोल प्रेम मनात घर करून गेलं. आजकाल प्रवासासाठी वाहनं म्हणून सायकल वापरणारे दुरापास्तच झालेत. त्या सायकलच्या नळीला टॉवेल गुंडाळून तिच्यावर आपल्या प्रियतमेला बसवून घेऊन जाणारे हे दादा आणि ती त्यांची सखी, दोघं रमत गमत सायकलवरून निघाले होते. दोघांच्या माथ्यावर कसला तरी भंडारा लावला होता आणि गप्पांच्या ओघात त्यांना विश्वाचा विसर पडला होता. पन्नाशीतलं हे जोडपं मनीच हितगुज करत सायकलवरून चाललं होतं. त्यांना थांबवलं. मोठ्या कौतुकानं चौकशी केली. दोघं तिकडचे लांबचे, खेडेगावातले, केवळ पोटासाठी इथं शहरात येऊन राहिलेले. मामा सकाळी उठून मार्केट यार्डातून ताजी भाजी होलसेलमध्ये विकत आणतात आणि ही भाजी सायकलला पिशवी अडकवून दिवसभर विकतात. यात चार पैसे सुटतात, पण कष्ट प्रचंड आहेत. मावशी सकाळी धन्याला भाजी सॉर्टिंग करून देतात आणि दिवसभर काही ठिकाणी धुणी भांडी आणि घरकामं करतात. मामा, तुमची मुलं कुठे आहेत? या प्रश्नावर गोड हसले ते. म्हणाले, एवढ्या पैशात सगळ्याचं भागत नाही, म्हणून लेकरं गावीच ठेवली आहेत. त्यांची आजी त्यासनी सांभाळतीये. भाजी विकून राहिलेल्या पैशातनं त्यांची शिक्षणं, कापडं, हौस मौज भागतीये. या दिवाळीला घराची खापरं बदलायची होती, मालकिनीला नवी साडी घ्यायची होती. फर ह्यो कोरोना आला आणि सगळंच होत्याचं नव्हतं झालं. तरी बी तक्रार नाही. संसार हाय, चालायचंच, हा सूर त्यांचा होता. मग काय, तुमचा राजाराणीचा संसार असं म्हटल्यावर त्या गोड हसून म्हणाल्या, होय बाबा, आमची शिंग आम्हाला काही जड नाही ती. बरं कधी कधी भाजी नाही इकली तर नुसतं वडापाव खाऊन नाहीतर पाणी पिऊन रात काढतोय. मग हिती लेकरं आणून करायचं काय? अश्वत्थाम्याचं पिठाचा पेला तोंडी लावायचं दुःख सामोरं आलं.
आपल्या सुखासीनतेची लाज वाटू लागली. पण या जोडप्याच्या चेहऱ्यावरचा हसू या दुःखाचा लवलेशही दिसू देत नव्हतं. सायकल मात्र मजेशीर वाटली. जुन्या कंपनीच्या गेलेल्या रंगावर घरीच ऑइल पेंट दिलेला. 4 दिवसावर आलेल्या शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर छोटासा भगवा झेंडा लावलेला. ट्रिंग ट्रिंगवाली एक छोटी घंटी बसवलेली. त्या सायकलच्या रंगरूपाकडं मी निरखून बघतोय हे मामांना जाणवलं आणि तेच म्हणाले, लक्ष्मी हाय, जपायला नको का? नुसतं जपलंच नव्हतं तर तिला छान सजवलंही होतं. सायकलचं कौतुक करताना मामाला शब्द पुरत नव्हते. एखाद्या ऑडीतून फिरणाऱ्याला सुद्धा ते ऐकून हेवा वाटावा असं हे सायकलचं कौतुक होतं. आणि तो मुकाजीवही बिनबोभाट यांचा संसारगाडा ओढून हाऊसमौजही पूर्ण करत असावा. आणि तिला तरी निष्पाप कौतुक करणारा धनी कुठला मिळायला? भंडारा कशाचा लावलाय या प्रश्नावर सायकलवरची मालकीण बोलती झाली. गेली 2 येतं गाय याली की लगेच वासरू मरतंय. मेलं वासरू बघून ती येड्यावानी करते, सारी दावण अंगावर घेते आणि पाना आटतोय. वासराचं पैसे होतील ही आशाच नाही, पण त्या माऊलीची तडफड बघवत नाही. तिच्यासाठीच खंडोबाला नवस केलाय. वासरू वाढलं तर शेरभर दुधाचा पेढा करून त्याचा निवद दाखवीन असं नवस बोलून आलोय. मी शांतच झालो. इथं या व्यवहारी जगात माणसाप्रतीच्या भावना शून्य होत असताना ही माऊली एका मुक्या जीवासाठी नवस करते. असा निष्पापपणा कुठे मिळायचा? मी पाहतच राहिलो. त्या जोडप्याच्या चेहऱ्यावरचं ते निर्व्याज्य हसू आणि मनाचा निष्पापपणा मला निशब्द करून गेला. हा खरा व्हॅलेंटाईन, ही खरी प्रेमाची अभिव्यक्ती. बालाजी धनवे, त्यांचा मोबाईल नंबर 89758 89797, 8975889797. अभिवाचन दत्ता सरदेशमुख.